आपण जे इकडे जमलेलो आहोत ते काही कोणावर कुठे जाऊन हुल्लडबाजी करणं किंवा काय अशासाठी जमलो नाही. आपली ती संस्कृती नाही, कारण आपली हिंदू संस्कृती ही सर्वांना सामावून घेणारी अशी संस्कृती आहे आणि आम्ही कुठेही कोणावर दबाव आणत नाही किंवा कोणाचंही नुकसान व्हावं अशी कुठचेही प्रकार करत नाही. मात्र आमच्या विरोधात जर कोण उतरलं आणि जर आम्हाला त्रास व्हायला लागला तर त्या बाजूने आम्ही ठाम राहणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपण सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. आपल्याला माहीत आहे बांद्यात घडलेली जी घटना आहे ती घटना घडल्यानंतर काही आपल्या हिंदू बांधवांची त्याच्यामध्ये नावं घेतलेली आहेत. असं खरं म्हणजे तो प्रकार पहिला घडलेला होता, त्याला वर्ष होऊन गेलं आणि वर्ष झाल्यानंतर आत्ताही त्याने नावं घेणं आणि हे करणं हा सगळा संशयास्पद विषय आहे आणि असंच होत राहिलं तर ते कठीण आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन पोलिसांना निवेदन देऊन ह्याची सखोल चौकशी करा, जे काय असेल ते सत्य बाहेर पडू दे आणि त्याच्यात काय जो विषय असेल तो समोर येऊ दे सगळ्यांच्या, एवढीच आमची विनंती आहे. त्याच्यासाठी आपण निवेदन द्यायला आलेलो आहोत. आता इथून एक 10 जणांना त्यांनी, म्हणजे 6-7च म्हणतायत, पण आपण 10 जणांना त्यांनी आतमध्ये जाण्याची परवानगी दिली आहे. तर एक 10 एक जण जाऊन तिथे निवेदन देऊन येतील, तोपर्यंत आपण सगळ्यांनी इथे शांत बसायचं आहे. एकच सगळ्यात महत्त्वाचं आहे की आम्ही हिंदू म्हणजे शांत बसलो आहेत म्हणजे शंड नाही. आम्ही खूप काही गोष्टी तशा झालं तर करू शकतो, पण असं विनाकारण जर आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही ह्याच्याहीपेक्षा मोठ्या संख्येने पुन्हा उभे राहू, हे आपण सांगण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आपण सगळे जे हिंदू बांधव आहेत, जे हिंदू धर्मासाठी काम करतात, ह्या सगळ्यांच्या पाठीमागे सगळे हिंदू बांधव आहोत हे दाखवून देण्यासाठी फक्त आपण इथे आलेलो आहोत. धन्यवाद. प्रति पोलीस निरीक्षक, बांदा पोलीस ठाणे, ठाणे तालुका sawantvadi, जिल्हा sindhudurg. विषय: बांदा येथील आफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी होत असलेल्या दिशाभूल व हिंदू समाजाला लक्ष्य करण्याच्या प्रकाराविषयी सखोल चौकशी करण्याबाबत निवेदन, असं त्याचा विषय म्हटलं आहे. महोदय, बांदा गावातील मुस्लिम फुल व्यापारी आफताब कमरुद्दीन शेख हा सुमारे वर्षभरापूर्वी फुलांची विक्री करताना फुलांवर थुंकून ती देवकार्याकरिता विक्री करत असल्याची तक्रार नागरिकांच्या निदर्शनास आली होती. त्या संदर्भात सुमारे 8 महिन्यापूर्वी आम्ही पोलीस ठाणे येथे संपर्क साधून सदर प्रकार थांबविण्यात आला होता. या वर्तनावरून संबंधित व्यक्तीचा मानसिकदृष्ट्या असंतुलित किंवा कमकुवत स्वभाव असल्याचे नागरिकांना जाणवत होते. बांदा गावात इतर अनेक मुस्लिम व्यापारी आहेत, त्यांच्याकडे कधीही अशा प्रकारची तक्रार आढळून आलेली नाही. यावरून सदर व्यक्तीचे वर्तन वेगळे व मानसिकदृष्ट्या विचलित असल्याचे प्रकर्षाने दिसून येते.
अशा परिस्थितीत सदर व्यक्तीने अलीकडेच आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. समाजातील कुणाच्याही भावनांना धक्का न देता आम्ही या घटनेबद्दल संवेदना व्यक्त करतो. तथापि या आत्महत्येचा गैरवापर करून काही व्यक्ती एक व्हिडिओ दाखवत जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करण्याचा तसेच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करण्याचा व दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही विनम्रपणे पुढील बाबींची सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहोत. सदर व्यक्तीने आत्महत्या करण्यामागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील वातावरण, तणाव, वादविवाद इत्यादींची तपासणी व्हावी. त्याची आर्थिक देवाणघेवाण, कर्जबाजारीपणा किंवा कोणतेही आर्थिक दडपण होते का याचा शोध घ्यावा. त्याचे मानसिक आरोग्य पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार घेत होते काय याची तपासणी व्हावी. आत्महत्येबाबत सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ नक्की कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी त्याच्याबरोबर कोण कोण व्यक्ती उपस्थित होत्या, तसेच हा व्हिडिओ का व कोणत्या हेतूने प्रसिद्ध केला गेला याची तपासणी व्हावी. कोणतेही सबळ कारण किंवा पुरावा नसताना केवळ हिंदू समाज अथवा हिंदू तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात आहे का याचा शोध घेऊन त्या अनुषंगाने योग्य कारवाई करावी. आमची नम्र मागणी आहे की या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसेच निर्दोष व्यक्तींवर कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ नये. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित थांबल्या नाहीत तर सकल हिंदू समाजाला आंदोलनाचा मार्ग अवलंबायला लागेल, याची कृपया नोंद घ्यावी.
संपूर्ण हिंदू समाजातर्फे आणि आम्ही आमचे माझा मुलगा पण आहे त्याच्यात नावामध्ये त्यामुळे त्यासाठी निवेदन द्यायला आम्ही आलेलो आहोत. आम्हाला या घटनेमध्ये काहीतरी कट कारस्थान दिसतंय, कारण माझा मुलगा तर दोन्ही वेळा नव्हता. पहिल्यांदा ज्यावेळी त्याला पकडला थुंकताना आणि नंतर त्याला हे करताना पकडलं ना, माफी मागताना, त्यावेळी पण नव्हता. आणि त्याच्यानंतर सुद्धा मी अगदी खाजगीत घेऊन त्याला विचारलं तर मला नाही, आम्ही कधी भेटलोच नाही त्याला, त्याला फोन केला नाही, त्याला पत्र पाठवलं नाही, त्याला निरोप दिला नाही. त्याच्यामुळे त्याने आत्महत्या केली. त्या दिवशी गावात चर्चा आहे, त्यांच्या मित्रांमध्ये चर्चा आहे की तो 5 लाख रुपये जुगारात कुठेतरी हारला. काही लोकांकडून त्याने सांगितलं होतं मी आज मेलोय, खूप पैसे गेले. आणि त्याच्यानंतर त्याने आत्महत्या करताचा व्हिडिओ जो केलेला आहे तो कोणी केला आहे हे परत बघितलं पाहिजे. त्यामुळे आम्ही संपूर्ण याचा एक फायदा घेऊन बाहेरची मंडळी इथे येत आहे, म्हणजे आता मुंबईपासून लोक इथे आली, त्यांची अल्पसंख्याक आयोगाचे प्रतिनिधी आणि कोण कोण, आणि ती लोक हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात. ॲक्च्युअली बांदा गावामध्ये अजूनपर्यंत हिंदू मुसलमान अधिक असं कधीच झालं नाही. ही फॅमिली सुद्धा सगळ्यांच्या चांगल्या जिव्हाळ्याची होती. परंतु आत्ता जे काहीतरी मागे तो जो मौलाना पकडला तो UP मधला मौलाना होता आणि तो बाहेरची लोक मौलाना म्हणून इथे येतात आणि या तरुणांची टाळकी फिरवतात असा आमचा आरोप आहे. कारण पूर्वीचे लोक असे नव्हतेच. इथे शांतता कमिटीच्या बैठकीला तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल किती सगळ्यांचे एकामेकावर चांगले संबंध आहेत. त्यामुळे या गोष्टीची शहानिशा पोलिसांमार्फत व्हावी, निष्पक्षपणे व्हावी आणि आमच्या मुलांना जे काही त्यांनी उगाच याच्यात अडकवलेलं आहे त्यांच्यावर सुद्धा, त्या अडकवणाऱ्यावर सुद्धा योग्य प्रकारे कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून यापुढे जिल्ह्यामध्ये असे प्रकार घडणार नाहीत याची खबरदारी आता तुम्ही रक्षकच आहात, त्यामुळे तुम्हाला घ्यावीच लागेल. आणि तेच निवेदन द्यायला आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आणि माझ्याबरोबर आमचे हे सगळे मित्रमंडळी आणि सकल हिंदू समाजाचे लोक आलेले आहेत. आणि अजूनपर्यंत म्हणजे आम्ही काही केलं नव्हतं की कशाला उगाच मिटतंय तर मिटू द्या ह्याच हिशोबाने आम्ही गप्प राहिलो होतो. परंतु आत्ता कसं आहे की आम्ही काहीच नाही केलं तर त्याच्यामध्ये एक वेगळा हे होतो की हे नमले, हे झाले, कारण त्यांचा दबाव, कारण आम्ही त्या दुकान मालकाकडे ज्याच्याकडे त्याचं दुकान होतं त्याच्याकडे काल मी स्वतः गेलो होतो, तर तो मला म्हणाला त्याला दुकान नको आहे, त्याला तुम्हाला नमवायचं आहे आणि सगळ्या जगाला दाखवायचं की आम्ही यांची जिरवली म्हणून. तर आम्हाला या गोष्टीत काही इंटरेस्ट नाही आहे, कोण नमले कोण दमले, परंतु आमच्या मुलांना जो त्रास होतो त्याच्यातून आमची सगळ्यांची सुटका व्हावी आणि या गोष्टीची सकल चौकशी व्हावी आणि यापुढे हे प्रकार असे या जिल्ह्यामध्ये घडू नयेत यासाठी आपण खबरदारी घ्यायची आहे, कारण तुमच्याकडे ऑथॉरिटी आहे चौकशी करायची, तुम्ही बोलू शकता.
ठीक आहे.
हा.
अजून कोण काय बोलणार आपल्याला?
विशेषतः बाहेरून जो आता काय जो सुरू झाला आहे ह्यांचा सोडा, समाज बांधवांचा असू शकतो, काय त्यांचा नाही, पण इतर काही संघटनांचे लोक आता तिकडून बाहेरून व्हिडिओ वगैरे करून ते त्यांचे विषय सुरू झालेले आहेत ते पेटवण्याचा.
थांब थांब, असू दे,
ह्याच्यामुळे वातावरण आपलं इकडेचं बिघडायला नको याची जरा काळजी घ्यावी. विशेषतः ते एक सतीश भंडारे वगैरे असे काही जणांचे व्हिडिओ आता फिरत आहेत की आम्ही बांद्यात जाणार, त्या ह्याला भेटणार वगैरे, अशी जी काय प्रक्रिया आहे त्याच्यामुळे फुकटचं वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या गोष्टींवर आपण जरा लक्ष केंद्रित करावं असं वाटतं.
मी आपल्याला
बाकी काही नाही, सगळं शांततेत आमचं पूर्णपणे सहकार्य आपल्याला आहे कुठच्याही बाबतीत.
साहेब कसं आहे, मुळात याला रंग जो दिला जातो ना, हा हिंदू मुस्लिम वितुष्टाचा दिला जातो. बांदा कोण आहे इतिहासामध्ये जर पूर्ण जर अभ्यास केला ना तर बांदा गावामध्ये मुस्लिम सरपंच दिलेला आहे. रिसेंटली बांदा गावाने कोण दिला आहे?
बरोबर तुझं म्हणणं आशय कळला तुझं थोडक्यात म्हणजे असं.
मुस्लिम उपसरपंच दिला. पण ह्याच्यामुळे हा जो काय प्रकार हिंदू मुस्लिम आजही आताच्या घडीला सुद्धा 13 दुकानदार फुलवाले तिथे आहेत. कधी कुणाच्या बाबतीत कुणाचीही तक्रार नाही. एखाद्या चुकीच्या गोष्टीला जर आम्ही चूक म्हटलं तर त्याला कोणी नावं ठेवू नये. त्याने जी केलेली चूक होती त्याला त्या चुकीला त्याने स्वतः पण चर्चा केली, त्याने साहेबांच्या समोर झाली, त्याच्यानंतर निवेदनं झाली, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियासोबत चर्चा झाली की तुला व्यवसाय करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सपोर्टिव्ह आहोत. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता हा जो काही योगायोग घडून आला ना, हा निव्वळ योगायोग आम्हाला तर असं वाटतं कोणीतरी मुद्दाम घडून आणलेला आहे. कारण ही जी 5 माणसं आहेत ह्यांची तुम्ही समाजामध्ये चौकशी करा, ह्यांनी कधी कोणाच्या गालावर थापड मारलेली नाही. ही माणसं कोणाच्या मृत्यूला कारण आणि मुळात आमचे ते संस्कारच नाही आहे की कोणाचा तरी जीव जावा आणि आम्ही त्यासाठी काम करावं, ही आपली कोणाची इच्छा नाही. हे पूर्ण काहीतरी सिंडिकेट आहे, ह्याच्या मागे खूप मोठं काहीतरी षडयंत्र आहे, हे आमचं 100% गॅरंटी आहे. आम्हाला तर असं वाटतं की त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. तुमच्याकडे काही विटनेस नसताना तुम्हीच कोणीतरी व्हिडिओ करणार आणि आमच्या कुटुंबियांची नावं तुम्ही सोशल मीडियावर घेणार.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. तुमचा म्हणण्याचा उद्देश कळला.
पूर्ण फॅमिली डिस्टर्ब आहे सगळ्या.
आता तुमचं म्हणणं आता ऐकलं सांगतो, DYSP साहेब आहे त्यांच्या वतीने मी सांगतो की आता पण जे काय आहे चौकशी चालू आहे. चौकशी म्हणजे काय निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपल्याला कळेल. नाहक कोणाला तरी बोलवणं आणि त्रास देणं अशा प्रकारचं कृत्य आमच्याकडून झालेलं नाही आणि होणार देखील नाही. मात्र चौकशी निष्पन्न करणं हे आमचं काम आहे, त्या दृष्टीने केलं जाईल. तुमच्या भावना कळल्या, तुमचं निवेदन जे काय असेल ते आम्ही ॲज अ पोलीस ऑफिसर म्हणून स्वीकारून त्याप्रमाणे जे काय चौकशीमध्ये तुमचे पण जे काय मुद्दे असतील त्याचा देखील सारासार विचार केला जाईल आणि नाहक म्हणजे विना चौकशी होणार कारवाई अशा प्रकारचे 100% होणार यावर मी आश्वस्त करतो.
हेच पाहिजे.
हेच पाहिजे.
तसंच सर,
सर, काय बोलतो मी?
हां.
मी काय बोलतो की आता कुटुंब आहे, माझं कुटुंब आहे काय त्याच्यात उद्या कुठेतरी घरी आता ती एकटी असते वहिनी आमची आणि मुलं छोटी आहेत.
बरोबर.
आता त्या हिशोबाने आम्ही थोडी भीती वाटते की काय उद्या प्रकार होऊन आउटसाईडला घर आहे त्यांचं.
नाही नाही, बघा, तुम्ही त्याबद्दल निर्धास्त राहा, असं काय नाही असं आपल्या
हा, बस त्यांचा सपोर्ट राहून दे, कारण ते कसे आहेत, एकटीच असते.
नाही नाही, तुम्ही केव्हाही करा, 112ला केव्हाही कॉल करू शकता, इन टाइम केव्हाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपलं ग्रामीण भागात आपल्या जिल्ह्याची रचना जशी आहे की काय काय समजा धनगड वगैरे घर असे आहेत की त्यांना फोन केला तरी ते पोचायला एक तास लागतो. आपलं तर जवळ आहे, म्हणजे पोलीस पासून किती 5 मिनिटांतर फार फार जाऊ शकतं. तुम्ही ज्या वेळा कॉल कराल त्यावेळा तुम्हाला 100% रिस्पॉन्स मिळेल. आणि शंका वाटली तर तो आधी कॉल करा, तासभर तरी सुद्धा येईल, त्याबद्दल आश्वस्त करतो.
आणि ह्याच्यामध्ये त्यांना
माझे मिस्टर ते सामाजिक कार्य.
बरं, नाही नाही, असं काय नाही, कोणी काय बोलेल हा, इतर कोणी काय बोलेल त्याला दुर्लक्ष करणं.
फोर्स करणारे 4-5 माणसं आहेत त्यांच्यावर. हो.
आपण पोलीस.
ओके.